ओ येते का या, जसं तुमचं काटो करताय नाही तसं बोंबलाचे काटे करले मस्त पैकी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, वाजलेत ते म्हणजे सकाळचे साडेनऊ आणि अजून नाश्ता नाही भेटलाय. आज रविवार आहे, मग आज काय स्पेशल?
आज आज येते का बोंबीलची बुर्जी बनित आहे मस्त फ्रेश फ्रेश बोंबील.
वाव, बोंबलाची बुर्जी. हे देखा मित्रांनो, एकदम ताजे ताजे बोंबील आहेत. आणि याच बोंबलांची आज करिश्मा काय बनवणार आहे?
बोंबील बुर्जी.
बोंबील बुर्जी. कशासोबत खायची पण, पावासोबत का भाकरीसोबत?
भाकरे केले मी मस्त गोल गोल.
तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा स्पेशल व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे आपल्या रेसिपीचा. आणि आजची रेसिपी असणार आहे ती म्हणजे ताज्या ताज्या बोंबलांची बुर्जी. सपोर्ट करो.
मग काय
चला मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करू. त्याच्या अगोदर तुम्हाला घराच्या समोरचा मस्तपैकी नजारा दाखवतो.
बोंबील दे का कसले फ्रेश फ्रेश येतील मस्त.
एक नंबर. आणि मित्रांनो, हे सकाळ सकाळचे ताजे जालीला लागलेले बोंबील आहेत, जबरदस्त. जा तू किचन मध्ये जा. आणि हे देखा, साहेबांचा आला आराम चाललाय. आणि सकाळ सकाळचा नजारा बघा मित्रांनो, घरासमोरचा काय नजारा आहे, एक नंबर. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला दाखवतो की बोंबील बुर्जी कशी केली जाते आणि एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. आणि आता बोंबलांचा सीझन पण चालू आहे आणि बोंबील पण स्वस्त आहेत, पन्नास शंभर रुपयाचे बोंबील आणा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. चलो let's go. Hello, ये देखा, या बाजूला करिश्मा एक साईडला बोंबील साफ करते आणि ते करिश्माला जराशी मदत करून देत आहे. देख देख देख, बारीक काय मोठं म्हणा जसं येते तसं कापतंय.
बारीक कापा कांदो. देख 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 येते तसं ना, बारीक बारीक कापा.
म्हणजे कसं, एक बाजूला करिश्मा बोंबील साफ करेल, दुसऱ्या बाजूला कांदो कापून देत आणि टमाटो, म्हणजे रेसिपीला टाइम नाही जाणार.
मग काय बायकोला मदत नको करायला? हा बोला.
आम आमच्या आईला राग आलो मी कांदो कापताना दिसलो ते बोलते, हो बोलते, माझ्या हाताशी का कांदे नाही कापलेस, बायकोच्या हाताशी कापतेस.
मग काय काम वाटून घ्यायचं असतं.
कोण आईच्या हाताशी कोण कांदे कापले म्हणजे?
आई काय बोलते नाही कापले.
करिश्मा झाले काय बोंबील साफ करून?
हे का मस्त केले चकचकीत.
येते का करिश्माने या बाजूला मस्तपैकी बोंबील सगळे क्लीन करून ठेवले आणि अख्खे अख्खेच बोंबील घेतलेस नाही?
हो.
आणि त्याचबरोबर साहित्य काय घेतलंस?
मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि आपले गरम मसाले आहेत, हळद, गरम मसाला, घरगुती आगरी मसाला, मीठ आवराच आणि तेल.
तर चला आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी काय करशील सांग?
काय पॅनवर तेल टाकतोय जरासा आणि बोंबीलनी पहिले वाफवणी घेऊ आपण, म्हणजे बोंबीलचा जो बाव आहे ना तो वेगळा करता येईल.
ओके, काटे बाजूला ठेवायचे आणि बोंबलाचा फक्त बाव बाव आपल्याला पाहिजे. मग तेलावर शिजवून नाही चालणार आपल्याला, डायरेक्ट असे फ्राय केल्यासारखे.
तेलावर मग फ्राय होतील ते, मग बोंबील भुर्जी कशी काय होईल.
ओके, म्हणजे फक्त त्यांना वाफावून घ्यायचे ते केलीच्या पानावर.
आणि बाव काढून घ्यायचा आहे.
चालेल. चला मित्रांनो, हे का या बाजूला गॅस पेटवलाय आणि पॅन ठेवलाय. आता या पॅनवर आपण केलीचं पान ठेवू,
तेल टाकू
तेल टाकू थोडंसं. तर चला मस्तपैकी पान ठेवलंय तेलावर आणि आता त्या पानावर ना हे आपण अख्खे अख्खे बोंबील घालून घेऊ.
म्हणजे याच्यातलं पाणी आहे ते सर्व निघून जाईल.
हा, पाणी निघून जाईल आणि बोंबील पण मस्तपैकी होतील. बोंबील केलीच्या पानात आपण ठेवलेले आहेत वाफवण्यासाठी. आता याच्यावरती थोडंसं हलकं वजन ठेवू
झाकण
आणि जास्त वेळ नाही ठेवायचे, चार ते पाच मिनिटं ठेवू फक्त आणि नंतर पलटी करून घेऊ.
लगेच ते शिजतं ना त्याच्यात.
हो. आणि एका बाजूला आपली रेसिपीची तयारी चालू आहे सगळी. आणि हे देखा करिश्मा काय करते. करिश्मा काय करतेस ते बाजूला?
बोंबलाचं कालवण घालताय
बोंबलाचा कालवण, म्हणजे आपली रेसिपी पण होते आणि घरातल्यांसाठी जेवण पण होते एका बाजूला.
आंबट म्हणजे का मस्त करताय आता.
क्या बात आहे. आमटांचा कांजी
हो
म्हणजे हे आपल्याला नाश्त्याला आणि दुपारच्या जेवणाला. आणि ह्यो पसारो सगळं इग्नोर करा कारण हिला सवय आहे.
हो, तो नंतर आवरीत आहे मी, सवय आहे.
देखा देखा किती पसारो केलं. या या या.
या या यात लसूण टाकताय
आमटांचा कांजी करिश्मा कसा करते नी ते देखा. आता लसूण टाकले आणि आंबाट, सोपं असते नी एकदम.
एकदम इझी.
आणि मसाले आता वर्षी पाच मिनिट.
तिखट पाहिजे काय?
हो मग झणझणीत कर मस्तपैकी. आणि ताजे ताजे बोंबलांचा कांजीच भारी होते.
आणि या कांज्यात नाही जास्ती पाणी नाही ठेवायचं, जेवढं आपल्याला पाहिजे नाही घट्ट तेवढाच ठेवायचं, कारण मग याच्यातलं पाणी आटत नाही जास्त.
वा, एका फटक्यात दोन कामं करून टाकली करिश्माने.
चेक करूया चला.
झाकण काढून बघू आता आपल्या रेसिपीचे बोंबील शिजलेत काय मस्तपैकी. हा टेकेल टेकेल, पलटी कर पलटी कर.
पाणी सुटले, पाणी सुटले मस्त.
आणि हे देखा मित्रांनो, मस्तपैकी पाणी सुटलंय बोंबला ना. आता ते बोंबील आपण पलटी करून घेऊ. तुटलो नाही पाहिजे हो.
कुठे लायक
नाही तुटलो तरी चालेल, आपल्याला काय त्याचा बाऊच करायचा आहे.
हा
एक नंबर सगळे बोंबील हातींनी ते आपले उकारलेले हातीने देखा.
सुगंध देखा आलाय, बापरे.
आता आपल्याला काय करायचं आहे, या सगळ्या बोंबलांचा बावबाव आहे ना तो काढायचा आहे आणि काटे वेगळे करायचे आहेत.
हे देखा मस्तपैकी आपले बोंबील शिजले नाही याच्यात आणि पूर्ण पाणी निघून गेले बोंबलातलं.
आता या बोंबलांचा बावबाव आपल्याला काढायचा आहे सगळं.
हो येते का या, जसं तुमचं काटो करताय नाही तसं बोंबलाचे काटे करले मस्तपैकी. आणि ते का बोंबलाचं गाणी पण झालंय माझा मस्त झणझणीत.
एक नंबर जा.
खाशीवनी
पुन्हा एक विचारायचा, यात मीठ बरोबर टाकलंस नी?
हो मग काय बरोबरच टाकताय मी.
नाही ते रोज सारखा खार नाही ते पचका करशील, समजला?
व्हिडिओत माझी खार करताय सांगताय काय जेवण जेवायचं निरोज का नाही?
खार नाही, खार करतेस नाही ते पचका करतेस. ही काय करते सांग, जेवण बरोबर करते सगळा, पण कवा कवा त्यात मीठ जास्ती टाकते नाही ते कवा कवा कमी टाकते.
नाही नाही चुप बसा तुम्ही, बरोबर करताय मी.
जाऊन दे, चलते जाऊन दे, ते पर्सनल आहे. रेसिपीला सुरुवात करूया.
घ्या कांजी डिवरीत आहे मी,
कांजी उतरवताय म्हणायचं.
डिवरीत आहे.
डिऊर डिऊर. या बाजूला पॅन ठेवलाय तापत, पॅनवर तेल टाक.
हो टाकताय का तापून दे.
करिश्मा, उद्या रक्षाबंधन आहे, मग भावासना राखी बांधायला काय का जाणारस?
पनवेलला, अलिबागला, नागोठण्याला.
पैसे हाते नाही तुझ्याकडे जायला?
पैसे तुम्ही देशील.
त्या दिवशी ते दिलेले पाचशे रुपये.
हो पाचशे रुपये आज रक्षाबंधन आहे, मला पैसे नको.
<laughs> शाप खप्पी तेस नवऱ्याला धुपी तेस शाप पैसे.
नवरा असतेच त्यासाठी रुपयाला.
मग हे देखा मस्तपैकी पॅनमध्ये आता तेल घालून घेतो आणि आपल्या बोंबील बुर्जीला सुरुवात करतो. आणि ही लास्ट टाइम आपण बोंबील बुर्जी केव्हा बनवलेली माहित आहे काय?
गेल्या वर्षी
एक वर्ष झालं, एक वर्ष. कोणी कोणी ते आधीचे पण व्हिडिओ बघितले ते कमेंट करून सांगा म्हणा, मग समजेल.
ब्याऐंशी नसेल दिसले त्यांच्यासाठी नवीन व्हिडिओ.
हम्म ज्यांची नसेल दिकली त्यांच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर चला सगळ्यात अगोदर आपण मिरच्या घालून घेऊ. I I I I डोले फोरलेस गो बाय.
तेल जाम तापलंय.
हम्म भीते भीते <laughs> मिरचे टाकले ते मिरचे टाकले पॅन मध्ये ते उरते ते भीते.
पॅन मध्ये पाणी होता म्हणून उरता.
देख अरे क्या क्या कुक बनेगी रे तू, क्या कुक बनेगी.
त्या खूप काय तेल तोंडावर उराला मग
<laughs> असा भिवून कशी काय तू कुक होशील?
मी भुशीन ना, मी हाय ऑलरेडी
भुशीन नाही हुशीन. <laughs>
भुशीन.
आणि हो देख बोंबील खाऊन खलास झालोय. नींद नींद आता नींद. मिरच्या शिजून झाले, आता त्याच्यावरशी मस्तपैकी बारीक मी चिरलेला कांदा टाकूया.
हो तुम्ही चिरलं
सगळं का नाही टाकीस? कांदा टाकून झाल्यानंतर याच्यावरून घालून घेऊ ते म्हणजे लाल लाल टोमॅटो. आता कांदा टोमॅटो मस्तपैकी तेलावर आपण शिजवून घेऊ. आणि कांदा टोमॅटो शिजते तोपर्यंत एक लागली ती म्हणजे पनवती. आणि यो रोजचो प्रॉब्लेम आहे, आमच्या गावांची लाईट गेली.
लाईट नुसती जाते. हो आपण इन्व्हर्टर घ्या, लाईट जाते नी.
हे देख इन्व्हर्टर घ्यायला आता माझ्याकडे तवरे पैसे नाही. हे देख यो आहे तो म्हणजे आपलं उजीर. कर याच्यातला आता रेसिपी.
काय हो दुसरी पण कामावर येताना इन्व्हर्टर नाही ते लाईटीपासून.
कांदा टोमॅटो शिजलाय, आता याच्या सोलर पॅनल लावू काय?
मग लावा सोलर पॅनल लावा.
चालेल, येताना घेऊन येता. तर मित्रांनो टोमॅटो कांदा मस्तपैकी शिजलाय, तर आता याच्यावरून घालून घेऊ ते म्हणजे एक चमचा हळद. हळद घालून झाल्यानंतर याच्यामध्ये ॲड करू ते म्हणजे आपला घरगुती आगरी कोळी मसाला. आणि थोडासाच मसाला घालू आपण, कारण की पोराबालांना पण द्यायचा आहे.
आता आपल्या बोंबलांचं आहे नी ते टाकूया बुर्जीचं बाव.
बोनलेस बाव बोंबलांचा एक नंबर.
मग शिजवलं ते का काय
हम्म मसाले पूर्णपणे शिजवून घ्या, नाहीतर मग मजा नाही येणार.
आता बुर्जी मस्त मिक्स करूया.
हे देखा मित्रांनो, आपली बुर्जी पॅन मध्ये शिजताना दिसते आता तुम्हाला. फक्त पाच ते सात मिनिटांमध्ये आपली बुर्जी रेडी आता. तर बोनलेस बोंबील मिक्स करून घेतल्यानंतर आता याच्यावरून आपण घालून घेऊ ते म्हणजे चवीनुसार मीठ.
जरासं टाकता बाबा, खारबीर होईल.
हम्म, आता फक्त पाच मिनिटं शिजवायचा तर मस्तपैकी भाकरीसोबत खायची बोंबील बुर्जी.
कोथिंबीर पण टाकतं.
डायरेक्ट टाक.
हम्म.
एक नंबर. मित्रांनो, बोंबील बुर्जी अजून रेडी पण नाही झाली तोपर्यंत याचा सुगंध यायला लागलो. जबरदस्त बायको. आज तुला पन्नास रुपये माझ्याकडे.
मग काय, तुमची बायकोच जबरदस्त आहे.
तर मित्रांनो, पाच मिनिटामध्ये आपली बोंबील बुर्जी रेडी आहे. तर चला आता मस्तपैकी भाकरीसोबत बोंबील बुर्जीचा ताव मारू. ए अंगणात बसताय, पटकन रोटी आणि बोंबील बुर्जी घेऊन ये. चल चाल चाल पटकन कर आणि हान.
आई आई मला दम देता हो, खायची आहे काय खायची.
तर मित्रांनो, फायनली आपली बोंबील बुर्जी रेडी आहे. आणि येते का बाजूला येते म्हणजे बोंबलाचा कांजी. ए प्रीता, अन्वी, चला येते का मामीन ते का काय बनिला, या खायला या. चला मित्रांनो, बोंबील बुर्जी मस्तपैकी सकाळच्या नाश्त्याला. हम्म, हम्म, हम्म.
आणि कांजी कसं झालंय सांगा.
पचकाच होणार.
हो, पचका होणार.
मस्त झालं मित्रांनो, एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की एकदा घरी ट्राय करा. चला आता आमच्या गावात कोली मायला आहे, ते आम्ही कोलीम धरायला चाललोय. दोन घास खाताय आणि लगेच जात आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय आगरी कोली भावना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ए खातेस नाही तिला.